माझी भूमिका जे माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असो जे योग्य त्याला योग्य असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत गा, आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो म्हणजे काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या पुस्तकाला मी ऍडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो नाही दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असो हे मराठा आरक्षणाचा विषय असलेले नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहिती आहे नेहमी धावून जातच असत आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा आणि या बाकीचे जे काय ते इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलन करणार जे आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्याची चर्चा करावी आणि लवकरच लवकर त्यांचा मार्ग काढावा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातन सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की हे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काय बाकीचे जे, जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येत आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल की प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं हो पाहिजे नाही त्यांना एवढं सांगणं असणार सांगणे की त्यांनी शेवटी त्या लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा त्यांनी तब्येतची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे इथं उपासनाला बसले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आणि शासनाने लवकरच लवकरच त्यांच्या बोलून त्यांची त्यांचे जे काय कमिटी असेल त्याच्याशी लवकर लवकरच मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना आहेत